Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आमची जमीन निकाल करून रितसर आणलेला आहे, आमचा झालेला आहे. तर त्या त्या लोकांच्याकडून एजंटगिरी करून जमीन हडप करण्याच्या उद्देशाने त्यांनी काल हा व्हिडिओ लोकांच्या पर्यंत व्हायरल केलेला आहे. राधेश्याम पोपट जाधव हा कुमुक्त्यार जे बोगस पोकळ नाव आता सांगा वायदंडे कांबळे हे काही वारस असतात का? तर ही लोक बोगस 20 वर्षांनी त्यांच्या खात्यावर लावली आणि आम्ही निकाल करून आमच्या म्हणजे माझ्या वडिलांच्या नावे बाबा रुस्तुम साठे यांच्या नावे झालेला हा निकाल 23 जून 23 ला झाला. आणि हा निकाल झाल्यानंतर 3 महिन्याच्या मुदतीत बजरंग लांडगे तलाठी आसम यांनी निकाल झाल्यानंतर जी नोंद घालायची होती त्यांच्या नावे, ती नोंद अजून ह्या राधेश्याम पोपट जाधव यांच्या दबावाखाली त्यांनी आतापर्यंत हा निकालाची समज घेऊन सुद्धा नोंद घातलेली नाही. 7/12 1 वर्ष होऊन पूर्ण झालं तरी पण ते आमचे पण ऐकत नाही. लेखी तक्रारी कितीतरी वेळा आम्ही अर्ज दिला तरी पण त्यांनी अजून पण आमच्या अर्जाचा काही पाठपुरावा केलेला नाही. आम्ही प्रांत साहेबांच्याकडे पण दिला, ते करतो करतो असं सांगतात आणि आमचं अजूनपर्यंत काही दक्षता घेतलेली नाही.
तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय? मग चिंता सोडा. विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा 11 मजली टॉवर, RERA approved project, Mumbai Pune सारखी जीवनशैली, 45 shops, 15 offices, 42 flats, walking track, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, CCTV कॅमेरे, बेसमेंट पार्किंग तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत.
नमस्कार. काल जी स्टार न्यूजला जो व्हिडिओ व्हायरल झाला त्याच्यामध्ये मातंग समाजाची जी जमीन हडप करण्याचा उद्देश हा राधेश्याम पोपट जाधव आसन यांनी जो व्हिडिओ व्हायरल केला ते संदीप नाना ठोंबरे यांची मी सकाळी भेट घेतली. त्यांनी सांगितलं की राधेश्याम पोपट जाधव यांनी पूर्णपणे ही बातमी आम्हाला चुकीची दिली. त्यांचा गैरसमज आम्हाला, तुमचा गैरसमज हा आम्हाला आता समजला. त्यामुळे आज जे तुमचे आता कागदपत्र बघितले आम्ही, कलेक्टर साहेबांनी 23 जून 23 ला जो निकाल दिला हा पूर्ण बाबा रुस्तुम साठे यांच्याच तर्फे दिलेला आहे. तरी पण तलाठी बजरंग लांडगे हे स्वतः राधेश्यामच्या अंडरमध्ये राहून त्यांच्या दबावाखाली त्यांनी हा आतापर्यंतचा 23/6/23चा निकाल होऊन सुद्धा त्यांनी आतापर्यंत आमच्या वडिलांची बाबा रुस्तुम साठे यांची नोंद घातलेली नाही. आणि काल जो व्हिडिओ दिला तो हडप करण्याच्या म्हणजे त्यांनी स्वतः हडप करण्याच्या उद्देशानं हा व्हिडिओ व्हायरल केलेला आहे. तरी जनतेपर्यंत ही चुकीची माहिती जाऊ नये, शासनाला जास्त त्रास देऊ नये, तर प्रांत साहेबांनी पण विट्याचा निकाल हा योग्य तेच प्रकारे दिलेला आहे. तर प्रशासनाची अशी फसवणूक त्यांनी राधेश्याम पोपट जाधव यांनी काही करू नये आणि लोकांची काही दिशाभूल करू नये, हा उद्देश माझा आणि आमच्या वडिलांचा आहे.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.